आजही ते दिवस आठवले की मन हळवं होतं. किती साधी माणसं होतो आपण. आपल्या गरजाही तितक्याच मोजक्या आणि अगदी मामूली. पण आमच्यासारख्या साध्या माणसांचे ध्येय मात्र फार मोठे होते. मुंबई विद्यापीठाच्या एका नामवंत कॉलेज, ParleCollege मध्ये प्रवेश मिळवणं ही अतिशय वाखाणण्याची गोष्ट. सुदैवाने SSCला उत्तम गुण प्राप्त झाल्यामुळे प्रवेश मिळाला होता. तेवढीच एक जमेची आमची बाजू होती. मी स्वप्ना आणि तो स्वप्नील. मी गावाहून आलेली खेडवळ बुजरी मुलगी आणि स्वप्नील मुंबईचाच पण गरीब कुटुंबातला. माझी आणि स्वप्नीलची ओळख ही लायब्ररीत, तीही कॉलेजच्या दुसऱ्या वर्षी झाली. माझा कॉलेज फर्स्ट इयरला तर सगळा गोंधळच गोंधळ व्हायचा, पण अभ्यासात हुशार असल्याने भाव खाऊन गेले. इंटरचे वर्ष हे अतिशय महत्त्वाचे, त्यातून कला शाखा, काही विचारायची सोय नाही. पण अभ्यासू वृत्तीमुळे लायब्ररी खूप जवळची होती. सहसा लेक्चर फ्री असले की बरीच मुले कॉलेज कॅन्टीनमध्ये असतात, पण आमच्यासारखे पुस्तकी किडे फ्री लेक्चरमध्ये हमखास लायब्ररीत आढळतात आणि त्यामुळेच अभ्यासू मुलामुलींशी माझ्या ओळखी खूप झाल्या होत्या. माझा इंटर आर्ट्सचा अभ्यास होता तेव्हा स्वप्नील BA फायनलला होता. त्यामुळे लायब्ररीत जास्त वेळ अभ्यास करत होतो. कधीकधी रात्री 9पर्यंत म्हणजे लायब्ररी बंद होईपर्यंत थांबत होते. कारण महत्त्वाचे एकच रेफरन्स बुक असले की लायब्ररियन ते रात्री घरी न्यायला देत असत आणि ते दुसऱ्या दिवशी सकाळी लायब्ररी उघडते तेव्हा परत द्यायचे असे. तेव्हा कॉलेज ते स्टेशन स्वप्नीलची सोबत असायची. अशा रीतीने लायब्ररीतल्या अभ्यासाने आमची मैत्री वाढली होती. माझी एक मैत्रीण होती, ती श्रीमंत होती. कधीकधी लायब्ररीत यायची व थोड्या वेळाने चल कॅन्टीन में जाकर coffee पीकर आएंगे असे म्हणून मला घेऊन जायची. तिथे व्हेज कटलेट व फक्कड coffee पिऊन आल्यावर पुन्हा जोमाने अभ्यास व्हायचा. कॅन्टीनची coffee खरंच खूप छान, पण महागडी असायची. कधीतरी ठीक, पण रोज रोज परवडण्यासारखी नव्हती. पॉकेट मनी असायचे, पण खर्च करायला मन मानत नव्हते. मैत्रीण देते म्हणून रोज फुकट घेणेही मनाला पटत नव्हते. आपणही कधीतरी द्यायला लागायचे.
पार्लेच्या नेहरू रोडवर एक भले मोठे CoffeeHouse होते. जाता येता ते मला सारखे नजरेत भरत होते. तिथे हॉट व कोल्ड coffee मिळत असे, पण अतिशय महागडी. काचेच्या तावदानातून आतले दृश्य दिसायचे, पण 4 वर्षात कधी त्यात शिरलो नाही. स्वप्नील म्हणायचा, एकदा कोल्ड coffee प्यायला जायला पाहिजे, आपण जाऊया हां. हो, नक्की जाऊया रिझल्ट लागल्यावर. स्वप्ना, तुला फर्स्ट क्लास मिळाला तर मी तुला CoffeeHouse मध्ये पार्टी देईन आणि तुझा फर्स्ट आला तर मी देईन आणि आपल्या दोघांना मिळाला तर आपण एकमेकांना देऊ. वरील वाक्य आम्ही दोघांनी एकत्र म्हटले आणि खो खो हसत सुटलो होतो. परीक्षेच्या काळजीने अभ्यासात एवढे मग्न होतो की CoffeeHouse, एकमेकांना भेटणे जमलंच नाही. त्या काळी आतासारखे मोबाईल फोनही नव्हते. लँडलाईन फोनसुद्धा कमीच होते, पण पत्रव्यवहार चालायचे. पण अभ्यासामुळे तेवढाही आम्हाला वेळ नव्हता. त्या काळी college result Times of India व बाकीच्या वृत्तपत्रात जाहीर व्हायचा. सीट नंबर माहीत असेल त्यालाच रिझल्ट कळत असे. सहसा आम्ही कुणाला सीट नंबर देत नव्हतो. सकाळी पेपर आला रे आला की भरभर पाने चाळून निकाल आला का बघत होतो. नंबर दिसला की किती हायसे व्हायचे. त्यात फर्स्ट सेकंड क्लास मिळाल्यावर तर हात गगनाला लागायचे. मग घरातल्या सगळ्यांना निकाल सांगत होतो. खरंच किती छान होते ते दिवस. इंटरचा निकाल खूप कठीण लागत होता. त्यात पास होणाऱ्यास आकाश ठेंगणे वाटायचे. सुट्टीत टायपिंग, शॉर्टहँडचे क्लासही करत होतो. अर्न अँड लर्न ह्याकरता ते खूप फायद्याचे होते. माझी व स्वप्नीलची नंतर काही भेट झालीच नाही. आम्हाला एकमेकांचा निकालही कळला नाही आणि मी पुन्हा माझ्या BAच्या अभ्यासाला लागले. मनातून लायब्ररीत आठवण व्हायची, पण फोन नंबर नव्हता म्हणून विचारपूस करायचीही सोय नव्हती. मी BA B.Ed केले व चांगल्या शाळेत शिक्षिकेची नोकरीही करू लागले. माझे आईबाबा माझ्याकरता स्थळे पाहत होते. पत्रिका, फोटो पाठवायचे. पत्रिका जुळली की पाहण्याचा कार्यक्रम. एके दिवशी आईने सांगितले, उद्या रविवार आहे, आम्हाला एके ठिकाणी तुला दाखवायला घेऊन जायचे आहे. त्या काळी परिस्थितीही तशीच असायची. आई बाबा सांगतात ते ऐकायचे. आई, बाबा, भाऊ, वहिनी मिळून आम्ही टॅक्सीतून दादरला गेलो. आम्ही कुणाकडे जात आहोत, मुलगा काय करतो काहीच कल्पना नव्हती. आई वडिलांवर मात्र विश्वास होता. आई बाबा आपले भलेच करतील ह्याची खात्री होती. आमची टॅक्सी पोर्तुगीज चर्च समोर थांबली.
विश्रांती इमारत कोठे विचारल्याबरोबर, अहो डावीकडे दिसते तीच आहे, असे सांगितल्यावर टॅक्सी डावीकडे वळून विश्रांतीसमोर थांबली. पहिल्या माळ्यावरून एका वयस्कर माणसाने हात दाखवून वरती कसे यायचे ते सांगितले. माझ्या छातीची धडधड वाढत होती. पेपरात निकाल बघताना धडधड व्हायची तशीच. सगळे आत गेले. शेवटी मी व माझी वहिनी घरात शिरलो. बाहेरचा दिवाणखाना छानच होता. घरातले सगळे दिवाणखान्यात जमले होते. सगळ्यांची तीक्ष्ण नजर माझ्यावर खिळली होती. मीही सर्वांना नमस्कार करत नवरा मुलगा शोधत होते. सगळी वयस्कर व लहान मुले. नवरा मुलगा कुठे दिसत नव्हता. एवढ्यात ते वयस्कर म्हणाले, आमच्या स्वप्नीलला बाहेर जावं लागलं, येईल इतक्यातच. स्वप्नील नाव ऐकून मी जरा दचकलेच होते. माझा लायब्ररी फ्रेंड मला आठवला. तरी मनात समजावले, हा कोण स्वप्नील बघूया. मोठ्यांच्या गप्पा रंगल्या होत्या. आमच्यासमोर सरबताचे ग्लास व वेगवेगळे खाद्यपदार्थ ठेवले होते. तेवढ्यात एक मुलगी माझ्याजवळ आली. आमचं घर नाही बघणार तुम्ही? असे म्हणून माझा हात तिने धरला. मला उठावंच लागलं. मनात म्हटलं, मुलाचा पत्ता नाही, घर बघून काय करू? तेवढ्यात गाडीचा हॉर्न वाजला. त्याबरोबर ती मुलगी दादा आला, दादा आला म्हणून बाल्कनीतून खाली बघू लागली. तेव्हा मीही माझी नजर खाली टाकली. मला तो लायब्ररीतला स्वप्नील वाटला. तरी म्हटले, एकसारखा विचार करते म्हणून वाटत असेल. वरती येईल तेव्हा बघू कोण ते, असे मनात विचार करून वळले. मात्र माझ्यासमोर तोच स्वप्नील बघून मी जोरात ओरडले, अरे तूच का? स्वप्नीलही बोलला, किती छान योगायोग आहे स्वप्ना, चल आत, असे म्हणून तो माझा हात धरून मला आत घेऊन गेला. तिथे स्वप्नीलने आमची जुनी ओळख सर्वांना सांगितली. आम्हा दोघांच्या घरच्यांना खूप आनंद झाला. स्वप्नील एका मोठ्या कंपनीत बॉसच्या हुद्द्यावर होता. सगळे तुम्ही ठरवा तुम्हाला काय हवे ते, मी आणि स्वप्ना मात्र आज कॉफी डेटला जाणार, असे सांगून मला दादरजवळच्या CoffeeHouse मध्ये घेऊन गेला. कॉफीचे वेगवेगळे प्रकार, ती प्यायची एक विशिष्ट पद्धत, एक ग्लास coffee आणि तासनतास तिथे बसून गप्पा मारणारे लोक, शांत मधुर संगीत, मंद प्रकाश.
कुजबुजत सॉफ्टली बोलणारे कस्टमर्स. पार्ल्याचे CoffeeHouse जे मी काचेच्या तावदानातून पाहत होते ते प्रत्यक्षात तशा CoffeeHouse मध्ये बसून आम्ही दोघे कोल्ड coffee चा स्वाद घेत गप्पा मारत बसलो. नंतर मला स्वप्नीलनेच घरी सोडले. लगेच पुढच्या महिन्यात लग्नाचा मुहूर्त काढला. एकमेकांच्या समजुतीने थोडक्यात पारंपरिक पद्धतीने लग्न सोहळा संपन्न झाला. दोन्ही कुटुंबांनी एकमेकांना समजून छान समारंभ पार पाडला. आज आमच्या लग्नाला 40 वर्षे झाली. आमची दोन्ही मुले अमेरिकेत स्थायिक आहेत. आम्ही सुद्धा अधूनमधून अमेरिकेला जातच असतो. तसंच मुलेही सुट्टीत येत असतात. आमचा दर महिन्यात एक कार्यक्रम मात्र नक्की असतो, तो म्हणजे CoffeeHouse मध्ये जाऊन कॉफी डेट सेलिब्रेट करणे.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.